नमस्कार, कसे आहात सगळे? तुम्हा सर्वांचं अ, मी पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. आजचा व्हिडिओ कोणत्याही टॉपिकवरती नाही आहे, म्हणजे हेल्थ रिलेटेड टॉपिकवरती नाही आहे, जे की मी बनवते. मी कोणत्याही मेडिसिन दाखवणार नाही आहे किंवा अ, कोणतीही अ, कोणतीही मेडिसिन तुम्हाला सजेस्ट करणार नाही आहे. तर आजचा हा व्हिडिओ आहे थोडासा इमोशनल आहे, थोडासा भावनिक आहे. अ, मला एक छोटीशी विनंती करायची आहे आजच्या तर सगळ्या तरुण पिढीला, स्पेशली जो मुलांचा जो वर्ग आहे, म्हणजे मुलं जी आहेत आत्ताची, त्यांच्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. ॲज अ सिस्टर मी मला लहान बहीण समजा किंवा अ, माझ्यापेक्षा लहान मुलं असेल तर मला मोठी बहीण समजा. सो एक कळकळीची विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, अ, त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. अ, काय होतं, आपण जेव्हा समाजात वावरत असतो तेव्हा कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याला रोज काहीतरी नवीन बातम्या कानावर पडतात, अ, नवीन दुर्घटना असतात, त्यांच्याबद्दलची जी माहिती असते ती आपल्या कानावर पडते. कोणा थ्रू कुणा ना कुणाकडून तरी आपल्याला त्या गोष्टी समजत असतात. त्या गोष्टी समजल्यानंतर फार वाईट वाटतं. अ, खूप म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही ते. आपण लांबचे असतो, कुठेतरी घटना घडलेली असते, आपण इथे असतो, म्हणजे जरी ती लांब असेल, जवळ असेल, ती दुर्घटना ती दुर्घटनाच असते. पण एवढ्या लांबची असू देत किंवा जवळची असू देत, जरी ती घटना लांबची असेल तरी ती ऐकल्यानंतर आपल्या काळजात थोडंसं असं चर होतं, आपल्या तोंडामधून लगेच आई गं हा शब्द बाहेर पडतो, वाईट झालं असं म्हणतो आपण. म्हणजेच आपण कनेक्टेड असतो दुसऱ्यांच्या भावनांशी. तर त्याबद्दलच मला आज म्हणायचं, तुमच्याशी संवाद साधायचा आहे. तर आपल्याला देवाने खूप सुंदर आयुष्य दिलंय, आपल्याला जन्म दिलाय, आपल्याला मनुष्य जन्म मिळालाय. अ, खूप सुंदर गोष्ट आहे ही. आपल्याला ही हा आपण ह्या जन्मात आहोत हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि दुसरी सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आपले आई-वडील आपल्यासाठी अहोरात्र मेहनत घेत आहेत, घेत असतात त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत. आपल्याला लहानाचं मोठं करतात, आपल्याला उच्च शिक्षण देतात, आपल्याला नोकरी धंद्यासाठी ते मदत करत असतात. लग्न असेल, मुलं असेल, बाळ असेल, सगळ्या सगळ्या गोष्टींसाठी आपले आई-वडील त्यांच्या परीने हवं तेवढं देत असतात, त्यांचे एफर्ट्स देत असतात. मग एवढं सगळं असूनसुद्धा आपल्याला त्यांचे कष्ट का दिसू नयेत? त्यांची तळमळ, त्यांची चिकाटी, त्यांचे कष्ट का दिसू नयेत? आपल्याला हवी नको ती गोष्ट पुरवण्यापासून आपल्या आवडीचा ड्रेस, आपल्या आवडीची गाडी, आपल्या आवडीचा फोन, ई एम आयवर असू देत किंवा कर्ज काढून असू देत किंवा इतर कुठल्याही गोष्टीने, त्यांची एखादी गोष्ट विकून असू देत, ते आपल्यासाठी कोणत्याही अ, कोणतीही लिमिट न बाळगता ते आपल्यासाठी करत असतात. निस्वार्थपणे करत असतात. मग ते जर आपल्यासाठी एवढं करतायत, तर मग आपण का कमी पडावं? ठीक आहे, आपण ग- शिक्षण आपलं झालंय, आपण नोकरीला लागलोय, याचा अर्थ असा होत नाही की लगेच आई-वडिलांनी आपल्यामधून रिटायरमेंट घेतली आहे. आई-वडील हे त्यांच्या परीने कष्ट करतच असतात, त्यांच्या परीने आपल्याला हातभार लावतच असतात. मग जर एवढं सगळं आहे, तर आपण सुद्धा त्यांची जाण ठेवली पाहिजे. आपण सुद्धा त्यांच्या कष्टांचा आदर केला पाहिजे, एवढंच मला वाटतं. आहे, सुट्टी आहे, तुम्ही फिरा, हिंडा, अ, मौज-मजा करा, मित्रांसोबत जा, मैत्रिणींसोबत जा. तुम्ही तुमच्या आयुष्याचा पूर्ण आनंद घ्या. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्या घरात आपलं कुटुंब आहे, आपले आई-वडील आहेत, आपला भाऊ आहे, आपली बहीण आहे, आपली बायको आहे, या गोष्टींचा सुद्धा विचार तुम्ही करायला हवा. जिकडे जायचं तिकडेच व्हायचं, तसं व्हायचं, ह्या सगळ्या गोष्टी खूप चुकीच्या आहेत. आपण घरातनं बाहेर पडताना एकच गोष्ट मनात ठेवली पाहिजे की संध्याकाळी जितक्या लवकर होईल तितक्या लवकर मला घरी परत यायचं आहे. माझी आई माझी वाट बघत असेल, माझे वडील माझी वाट बघत असतील, माझी बायको माझी वाट बघत असेल, कोणी जेवणासाठी वाट बघत असेल, कोणी खेळण्यासाठी वाट बघत असेल. ह्या गोष्टी आपण लक्षात ठेवूनच आपण सकाळी घरातून बाहेर पडलं पाहिजे. घरातून बाहेर पडताना देवाशी नमस्कार करून, आई-वडिलांना नमस्कार करून येतो म्हणून, ह्या खूप बेसिक गोष्टी आहेत जी ज्या ह्या गोष्टींकडे आत्ताच्या तरुण पिढीचा दुर्लक्ष व्हायला लागलाय थोडा थोडा. सगळ्यांचंच म्हणत नाहीये मी, अपवाद आहेत ह्याला, पण वीस टक्केच लोक. ऐंशी टक्के पिढी ही आत्ता ह्या गोष्टींपासून दूर होत चालली आहे. त्यांना कशाचंही भान राहिलेलं नाहीये. आपल्या मागे कोण आहे, आपला कोण विचार करत असेल, आपले आई-वडील आहेत, म्हणजे कशाचंच ताळतंत्र म्हणतात त्याला, ताळतंत्र राहिलेलं नाहीये. आणि ही खूप वाईट गोष्ट आहे. कुठून तरी जेव्हा ह्या अशा घटना कानावर पडतात की एक वीस वर्षाचा मुलगा अपघातातून त्याचा मृत्यू होतो, एक बावीस वर्षाचा मुलगा त्याचा अपघातातून मृत्यू होतो, एका तेवीस चोवीस वर्षाचा मुलग्याचा खेळताना कुठेतरी लागतं आणि त्या थ्रू त्याचा म-, मृत्यू होतो. म्हणजे खूप अ, अंगावरती शहारे आलेत माझ्या आत्तासुद्धा बोलताना. ही खूप दुर्दैवी गोष्ट आहे. ते आई-वडील तुम्हाला रक्ताचं पाणी करून लहानाचं मोठं करतात, ते ह्यासाठी का? एवढी वीस, बावीस, चोवीस वर्ष, पंचवीस वर्ष तुम्हाला ते लहानाचं मोठं करतात, ते असं तुम्ही निघून जाण्यासाठी का? बरं ठीक आहे, तुमचा जीव तुमच्या मस्तीने जातोय किंवा काही कुठल्याही गोष्टीमुळे तुमच्या निष्काळजीपणामुळे जातोय, तुम्ही जीव जातोय निघून, मरणारा माणूस हा निघून जातो थोडक्यात. पण मागे राहणाऱ्यांनी काय करावं? मागे राहणाऱ्यांनी कुणाकडे बघून जगावं?
त्यांनी त्यांचं आयुष्य कसं काढावं? ह्या बोलतो आपण जेवढ्या वाटतात तेवढ्या सोप्या गोष्टी नसतात. फार अ, फार म्हणजे कठीण गोष्ट आहे ही. एखाद्या आई-वडिलांना त्यांचं मूल, त्यांच्या मुलाचे अंतिम संस्कार करण्याची वेळ यावी, यासारखी दुर्दैवी गोष्ट मला वाटतं या जगात कोणतीही नाही. मला आज बोलावंसं वाटलं कारण अ, खूप अ, इमोशनल गोष्ट आहे ही, खूप भावनिक आहे. मला त्या मुलांपेक्षा मला त्या मा त्यांच्या मागे असणाऱ्या आई-वडिलांसाठी हा म खूप वाईट वाटतं ह्या गोष्टीचं. आणि मला वाटतं ह्या आत्ताच्या मुलांनी ह्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतायत, घरातून तुम्हाला अ, परमिशन मिळतायत, घरातून तुम्हाला सूट मिळतीये, घरातून तुम्हाला हवी नको ती वस्तू मिळतीये, पैसा मिळतोय. याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्याचा गैरवापर करायचा आहे, तुम्ही त्याचा गैरफायदा घ्यायचा आहे. उद्या तुम्ही सुद्धा आई-वडील होणार आहात, तुम्ही सुद्धा, तुमची सुद्धा मुलं असणार आहे. उद्या तुमच्यावरती जर हा प्रसंग आला तर तुम्ही काय, तुमच्या मनाला काय वाटेल त्यावेळेला? आणि गरजेचं नाही आहे, एवढा फ्रीडम गरजेचा नाही आहे. आपल्याला आपलं कुटुंब आहे, तुम्ही मौज मजा करा, तुम्ही सगळं करा, परंतु कौटुंबिक जे भान आहे ते राखूनच तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे. आहे नवीन वर्ष आहे, काहीतरी कार्यक्रम आहे म्हटल्यानंतर काहीतरी चुकीच्याच पद्धतीने ते साजरं करायला पाहिजे असा कुठे नियम नाही आहे. आपल्या आपले संत आहेत, आपले अ, महाराज, शिवाजी महाराज असतील, आपले अनेक संत होऊन गेले, आणखीन जी मोठी मोठी मंडळी होऊन गेली, त्यांनी कुठेच असं त्यांच्या व्याख्यानातून सांगितलेलं नाही आहे की नवीन वर्ष असेल, एखादा कार्यक्रम असेल, एखादा उत्सव असेल की तो चुकीच्या पद्धतीने तुम्ही साजरा करा. अजिबातच नाही. तुम्ही समाजाचं भान ठेवून, प्रत्येक गोष्टीचंच भान ठेवून तुम्ही ते साजरे करायचे आहे. तुम्ही चांगल्या पद्धतीने सुद्धा ते साजरे करू शकता. मग जर असं असेल तर मग तुम्ही वाईट मार्ग का पकडताय? हे चुकीचं आहे. त्यामुळं माझ्या आजच्या ज्या तरुण पिढीला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्हाला कदाचित वाईट वाटले असतील माझे शब्द, पण जे सत्य आहे ते बोलायला मला वाटलं की बोलावं असं. जे कोणी, जे किती लोकं माझ्याशी कनेक्टेड असतील त्यांच्यासाठीचा हा व्हिडिओ. प्लीज काळजी घ्या स्वतःची, तुमची काळजी घ्या, तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. अ, समाजे समाजात वावरताना समाजाचं अ, काही नुकसान होणार नाही याची काळजी घ्या. सामाजिक भान ठेवा, कौटुंबिक भान ठेवा आणि हे सगळं सांभाळून तुम्ही तुमची जीवाची जी काही मजा आहे, मस्ती आहे ती करा. त्यामुळे कुणाचं नुकसानही होणार नाही आणि आपल्या आईवडिलांना किंवा आपल्या कुटुंबियांना आपल्यामुळे दुःखाला किंवा जे कधीच संपणार नाही, आयुष्यभर न संपणारं दुःख कोणतंही त्यांच्या वाटेला येईल असं काहीही वागू नका. ही माझी कळकळीची विनंती आहे. तुम्हाला स्वतःलाच तुमची काळजी घ्यायची आहे, त्यासाठी दुसरं कोणीही येणार नाही. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे वाक्य मला इथे बोलावंसं वाटतं. त्यामुळे प्लीज स्वतःची आणि कुटुंबियांची काळजी घ्या, त्यांना उगाच नाहक त्रास देऊ नका. धन्यवाद.
वेगाने वाहने चालवू नका, मृत्यूस आमंत्रण देऊ नका. मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक. धन्यवाद.